त्या संदर्भात दोन प्रश्न आहेत, ते विचारू का तुम्हाला?
सांगा ना.
काका, आता विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार कोण व्हायला पाहिजे? शरद मेंढे, इंद्रनील नाईक, अश्विन जयस्वाल, माधवराव वैद्य.
हां, म्हणजे पुसद विधान विधानसभेत नाही, पुसद विधानसभेचंच गोष्ट नाही करायला मी.
तुम्हाला काय वाटते अंदाज? हो हो
म्हणजे तुम्हाला Exit poll exit पोलसाठी पाठवलेलं आहे तुम्हाला, पण हे मतदानाचा अधिकार आम्ही कोणाला सांगा?
हो हो.
बरोबर.
कोणाला?
नाही, एक अंदाज म्हणून आहे फक्त.
मतदानाचा अर्थ काय आहे?
बोल ना. हो, गुप्ता.
याचा अर्थ काय आहे? जे तुम्हाला कंपनीने पाठवलं असेल, काही पाठवलं असेल, पण त्याचा अधिकार अधिकार काय आणि त्याचा हक्क काय? आम्ही हम आमचा तर हक्क बजावणार. आम्ही प्रत्येकाला सांगतो, प्रत्येक गावातील प्रत्येक लोकांना आम्ही जाऊन सांगतो की तुम्ही मतदान करा, मतदान करा.
हां. हो, बरोबर.
सरतेशेवटी असं सांगतो, सरतेशेवटी असं जाऊन सांगतो, तुम्हाला कोणी आवडत नसेल तर तुम्ही नोटा नोटा फेशियल दिलेला आहे ना, कशासाठी नोटा दिला?
हो ना, हो ना.
तुम्हालाही आवडत नाही म्हणून नोटा दिला.
नाही.
पण तुम्ही मतदान करा, मतदान हे आपला हक्क आहे, जन्मसिद्ध हक्क आहे.
हम्म.
लोकमान्य टिळकांनी सांगितलं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध आहे आणि तो मी मिळवणारच, हे सांगितलं.
बरोबर. बरोबर.
तरी सुद्धा या लोकांना कळत नाही म्हणल्यावर तुम्हाला पाठवलंच कसं काय हो कंपनीनं?
एक अंदाज म्हणून सांगू शकतो ना तुम्ही?
नाही, अंदाज म्हणून नाही, अंदाजे कसं काय सांगावं आम्ही?
बरं.
अंदाजही कसा सांगता येईल?
आमचा अंदाज कसा सांगाव? ते तिकडून ते बोर्ड कशाला लावलेलं आहे तिथं मतदान उघडं करायला पाहिजे.
अंदाजही कसा सांगता आता आपण मतदान करतो, मग मग तर असं ओपन करायला पाहिजे त्यानं.
नाही, वास्तविकमध्ये ते उघडं करायला पाहिजे.
हा, आपण मुकाट्यानं खाऊन देतो तिथं.
ते तिथं कॅमेरे लावायला पाहिजे, कॅमेरा तिथं लावू देत नाही, उघडं करू देत नाही, काय करू देत नाही.
हा, हा,
आणि असं काही
बरं.
जायचं मुकाट्यानं द्यायचं, मुकाट्यानं आपण मतदान करतो.
पाठवायचं कोणाला Exit poll तुम्ही अंदाज एक काढू शकता, बरोबर आहे, अंदाज काढू शकता कोणाच्या घरावर कोणती झेंडी दिसते त्याच्यावरून अंदाज काढा ना तुम्ही.
हं?
बरोबर.
तुम्हाला कळत नाही का की याच्या घरावर ही झेंडी आहे म्हणजे आहे म्हणून? पण त्याच्या मनातलं तुम्ही ओळखायला म्हणजे मत मतदान कशाला करायला लावेल मग? ते झोपडी समोरून मांडायची नाही, काय गरज आहे?
बरोबर.
बरं.
ते समोरून ते निवडणूक आयोगाला सांगायला पाहिजे मग आम्हाला तर की हे समोरचे दप्तर सर्व लावले, इतकी माणसं काय नाही बा, डायरेक्ट जाणे, कोणाला मतदान देतो सांग.
हां.
आम्ही तर आमच्या मनात जे आहे ते पूर्ण करणारच आहोत आम्ही. हे आता आमचे डॉक्टर आहे ते डॉक्टर इंगोले, ही गीताबाई मनवर, बौद्ध जातीचे, मी बंजारा.
हां. हां. हां.
ज्याच्या त्याच्या जातीवर मतदान होतात तरी सुद्धा तरी सुद्धा म्हणतो कधी कधी जातीपातीला पाहत नाही लोक, माणसं पाहतात, माणूस कोण आहे ते.
ते सध्या. बरोबर.
कधी कधी पक्ष सुद्धा पाहत नाही, माणूस पाहतात माणूस.
चालते.
पण लई जागी आम्ही ऐकतो माणूस हा सर्वश्रेष्ठ आहे.
रुद्रवाले आले होते वाटते हो.
आमच्या कामी कोणता जर माणूस येत असेल,
आले होते का? हा, इकडं आडगाव लागेल काय ना.
ओ भाऊ डॉक्टर साहेब, आमच्या कामी जर जे कोणी माणूस असेल, आमचं काम करत असेल, हे महत्वाचं आहे.
हो हो. हम्म, हम्म.
आणि आम्ही पक्षही पाहत नाही तिथं, काहीच नाही, काही नाही. आमचा तर तुम्हाला सांगितलं आमच्या मनातलं, मी तर माझ्या मनातलं सांगतो. हे आपल्या थांबा चालू याच्या जातीबद्दल मी विषय करत नाही, पण मी माझ्या जातीबद्दल म्हणतो.
सरपंच आता. हां.
आमचा जे आहे ते इंद्रनील नाईक आहे.
हां.
इंद्रनील नाईक, इंद्रनील नाईक म्हणजे इंद्रनील नाईक.
हां.
तुम्हाला कुठं पाठवायचं आणि काय पाठवायचं हे व्हिडिओ तो पाठवू शकता तुम्ही.